प्रेम जय भीम. आपले आर के भटकर यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे.
व्हिडिओ आवडल्यास
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा.
भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा. पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांचं समता कमाई दलांतर्फे सुद्धा स्वागत करण्यात येत आहे. तिडके सर हे आजच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार आहेत. तत्पूर्वी मी सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर आपलं स्थान ग्रहण करावं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच प्रमुख मार्गदर्शक सोयफडकर साहेब हे सुद्धा मंचावर उपस्थित झालेले आहेत. त्या सर्वांनी आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच विलासरावजी मोहारे सर हे सुद्धा स्टेजवर येऊन आपलं स्थान ग्रहण करतील. त्यानंतर माननीय मंचावर आपलं स्थान ग्रहण करतील आणि तसेच माननीय प्राध्यापक प्रकाश दादा बोरकर साहेब हे सुद्धा मंचावर येऊन आपले स्थान ग्रहण करतील.
आपलं स्थान ग्रहण करतो. त्यांना आपण पुढे नेत आहोत, याचं मुख्य श्रेय समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभा इथं जमलेल्या सर्व सर्वांचं हे श्रेय आहे. एका मताने जोडणे जरुरीचे आहे. संघटना भीमाची एका मताने जोडणे जरुरीचे आहे. सारे मिळून भीमरथाला, अरे सारे मिळून भीमरथाला समोरे ओढणे जरुरीचे आहे. हवे हेवे दावे दूर सारून, हेवे दावे दूर सारून स्वाभिमानी जीवन जगाया. हेवे दावे दूर सारून स्वाभिमानी जीवन जगाया. अन्यायावर जितेंद्र आता तुटून पडणे जरुरीचे आहे, आता तुटून पडणे जरुरीचे आहे. यानंतर संचालनाचा भार साहेबांकडे सोपवतो.
आज संविधान समर्थक समाज जोडो अभियान अंतर्गत जिल्हा कार्यकारिणी पुनर्गठन सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि या व्यापक सभेकरता आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय भिकाजी कांबळे, राष्ट्रीय सचिव तथा महाराष्ट्र राज्य प्रभारी हे स्वीकारतील अशी मी त्यांना सूचना करतो.
माननीय गणपतराव तिडके यांनी आणलेल्या सूचनेला माझं पूर्ण अनुमोदन आहे. ते आदरणीय अध्यक्ष महोदय भिकाजी कांबळे हे स्थानापन्न होतील अशी त्यांना विनंती करतो.
त्यानंतर माननीय प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय अशोक केदारे साहेब, राष्ट्रीय कार्यालय सचिव तथा राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य हे आपलं
म्हणून आदरणीय अशोक केदारे साहेब,
राज्य हे आपलं प्रमुख मार्गदर्शकाचं स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तसेच माननीय विजयकुमार चोरपगार सर हे आपलं प्रमुख अतिथी तथा मार्गदर्शक म्हणून स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. माझं पूर्ण अनुमोदन.
या माननीय नरहर भाऊ वाळुंजे हे सुद्धा आपलं स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर केंद्रीय शिक्षिका आयुनी मोस्मिताई नंदा गवळी, यानंतर अमरावती हे सुद्धा आपलं स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. आयुनी मायाताई धांडे हे आपलं स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. या यानंतर तथागत भगवान गौतम बुद्धाची, तथागत भगवान बुद्धाची, तथागत भगवान बुद्धाची, विश्वरत्न प्रज्ञासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यानंतर यानंतर शांतारामजी गेडाम यांना आपण त्रिशरण पंचशील देणे जाऊ.
बसा सर, खाली बसा.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि। द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि। द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरय मद्यपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। सर्व पापस्स करणं कुशलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धानुशासनं। साधु साधु साधु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की जय। विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की।
परेड विश्राम.
रिपोर्टिंग द्या, किती सैनिक आहेत समोर येतो ना, घेता घेता समोर येतो ना.
सर, बडनेरा यूनिट के तीस मार्शल है और धामनगांव के अठारह मार्शल है. मैं अनुमति देता हूं कि आपको सलामी देने के लिए, मानवंदना के लिए आपसे विनंती है.
ठीक आहे.
परेड विश्राम. परेड सावधान. एक साथ जनरल सलामी, जनरल सलामी एक. जय भीम, जय भीम, जय भीम. दो.
है.
आवाज चांगला आहे तुमचा, पण गडबड जास्त आराम से करना है.
हाँ.
बोला.
मी आमंत्रित करतो स्वागत गीतासाठी रत्नाताई गणेश यांना. त्यांनी
आपल्या सर्व महामानवांना प्रथमतः मी त्रिवार अभिवादन करते आणि मंचकावर उपस्थित असलेले सर्व पाहुणे मंडळी आणि आपण सर्वजण, आपल्या सर्वांना माझा जय भीम. आणि बारा तारखेला इथे सांगली येथे रमाई जयंती साजरी करण्यात आली होती. भारतीय बौद्ध महासभा, भारतीय बौद्ध महासभा, भारतीय बौद्ध महासभा केली स्थापन भीमरायाने. भारतीय बौद्ध महासभा केली स्थापन भीमरायाने. स्वागत करूया मान्यवरांचे शत सुमनाने, स्वागत करूया मान्यवरांचे शत सुमनाने. आपल्या टाळ्यांचा सुद्धा रिदम पाहिजे आम्हाला थोडं थोडं. भारतीय बौद्ध महासभा केली स्थापन भीमरायाने. स्वागत करूया मान्यवरांचे शत सुमनाने, स्वागत करूया मान्यवरांचे शत सुमनाने, स्वागत करूया मान्यवरांचे शत सुमनाने. भिकाजी कांबळे राष्ट्रीय सचिव राज्य प्रभारी, हो राज्य प्रभारी. भिकाजी कांबळे राष्ट्रीय सचिव राज्य प्रभारी. अशोक केदारे राज्य सरचिटणीस साथ त्यांची भारी. अशोक केदारे राज्य सरचिटणीस साथ त्यांची भारी. चोरपगावे जय कुमार, चोरपगावे जय कुमार, शोभे संगाट कुमुदाने. स्वागत करूया मान्यवरांचे शब्द सुमनाने, स्वागत करूया मान्यवरांचे शब्द सुमनाने. जिल्हाध्यक्ष बौद्ध सभेचे मोहाल विलासराव, हो मोहाल विलासराव, सरचिटणीस जिल्ह्याचे तिरके गणपतराव, सरचिटणीस कीर्ती गणपतराव कोषाध्यक्ष कोषाध्यक्ष मन जगात सन्मानाने, स्वागत करूया मान्यवरांचे शब्द सुमनाने, स्वागत करूया मान्यवरांचे शब्द सुमनाने. जिल्ह्यातील तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांचे, जिल्ह्यातील तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांचे, धर्मगुरूंचे उपासकांचे आणि उपासकांचे, धर्मगुरूंचे उपासकांचे आणि उपासकांचे, संघमित्र वसतिगृहाचे, संघमित्र वसतिगृहाचे अंबादास संत स्वराने, स्वागत करूया मान्यवरांचे शब्द सुमनाने, स्वागत करूया मान्यवरांचे शब्द सुमनाने. भारतीय बौद्ध महासभा केली स्थापन भीमरायाने, भारतीय बौद्ध महासभा केली स्थापन भीमरायाने, स्वागत करूया मान्यवरांचे शब्द सुमनाने, स्वागत करूया मान्यवरांचे शब्द सुमनाने, स्वागत करूया मान्यवरांचे शब्द सुमनाने. धन्यवाद. आई पाहुणे मंडळी.
या ठिकाणी अभिवादन करून आज जिल्हा धम्मपीठावर आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय भिकाजी कांबळे साहेब, प्रमुख मारवी केदारे साहेब, तसेच तिमके साहेब, वाल्मिक साहेब, जिल्हा संघटक प्रकाशजी बोरकर सर. आवाज आलाच नाही, आपण घरून जेवण करून आलेला आहे ना.
जय भीम, जय भीम, जय भीम.
मध्यंतरांच्या काळात ज्यांना स्वागत करायचं आहे त्यांनी वैयक्तिकरित्या स्वागत करावं, परंतु तत्पूर्वी मी स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी मी थांबवतो.
झाला ना सत्कार, तो झाला ना सत्कार महत्वाचा नाही, सत्कार झाला नाही.
या
बोलून घेताय.
हो या की उभं राहा तिथं. अध्यक्ष सरचिटणीस पाहिजे ना सोबत.
एकूण तालुक्याची संख्या सात आहे आणि कार्यरत तालुक्याची संख्या तीन आहे.
आणि उर्वरित चार कार्यरत नाहीत का? की शाखा नाही?
चार तालुक्यामध्ये शाखा नाही,
चार तालुक्यामध्ये शाखा नाही,
बर,
फक्त तीनच तालुक्यात काम करताय.
तीन तालुक्यात काम.
ठीक आहे.
हा,
आजीवन सभासदांची यादी
यादी सदस्यांची यादी या पुस्तकात लावलेली आहे. या हा हो, पन्नास सदस्यांची यादी लावलेली आहे.
जोडलेली आहे पन्नास.
त्यांचे आजीवन प्रमाणपत्र प्राप्त झालेले आहे आणि ते त्यांच्यापर्यंत सुपूर्द केलेले आहे.
मुद्दा क्रमांक चौथा, बौद्धाचार्य आणि बौद्धाचार्य गॅझेट अमरावती पूर्वची काय स्थिती आहे?
हा हा ठीक.
बौद्धाचार्यांची संख्या किंवा बौद्धाचार्य महिला असतील त्यांची संख्या सांगा.
केंद्रीय शिक्षकांची संख्या आहे बारा, चौदा केंद्रीय शिक्षक, सोळा केंद्रीय शिक्षक आहेत.
नाही नाही, बौद्धाचार्य सांगा.
हा, बोधाचार्यांची संख्या सहा,
हा, फक्त केंद्रीय शिक्षक किती आहेत?
बोधाचार्य सहा, केंद्रीय शिक्षक आहेत दोन.
दोन.
हा
जिल्ह्यात फक्त सात बौद्धाचार्य आहेत. जिल्ह्यात तुमच्या सात बौद्धाचार्य आहेत का फक्त?
हा सातच आहे.
हा,
हो
अमरावती पूर्वमध्ये सात बौद्धाचार्य, सात जिल्ह्यामध्ये सात बौद्धाचार्य.
हो. केंद्रीय शिक्षक दोन,
केंद्रीय शिक्षिका
केंद्रीय शिक्षिका सोळा आहेत.
आणि महिला बौद्धाचार्य तर नसणार.
नाही, महिला बोधाचार्य नाही.
मुद्दा क्रमांक सात, वर्षावास प्रवचन मालिका जुलै ते
हा, वर्षावास प्रवचन मालिकेचे वाचून न दाखवता या ठिकाणी हा कागद जोडलेला आहे.
नाही, विषय
संख्या सांगा, फक्त संख्या.
हा
विषय सांगा. प्रवचन मालिकांची संख्या सांगा. तालुक्यांनी पण तुम्हाला अहवाल दिले असतील, कार्यरत तीन तालुक्यांनी आणि अमरावती शहर महानगर.
हो, अमरावती महानगर चालू हो. हा
नाही पाहिजे.
हा
टाइम टू टाइम मागितली गेली पंचवीसची ते आहे. तुम्हाला सांगितलं होतं कागद सोळा.
आहे, जोडलेला आहे याला.
पण मालिका झाल्या का?
हो हो,
वर्षावास प्रवचन मालिका झाल्या अमरावती पूर्वमध्ये?
झालेले आहे.
ठीक आहे, सहा मुद्दा निकाली काढतोय. आता बोधिसत्व धम्मज्ञान परीक्षा येणार आहे, त्याचं सर्क्युलर अध्यक्ष सरचिटणीस आणि तुमचे राज्य संघटक पाठवतील, त्याबाबत तुमची तयारी करायची आहे. विद्यार्थ्यांना तयार करा आणि तुम्ही स्वतःही तयार व्हा. तेरा एप्रिलला परीक्षा आहे, त्याबद्दल तुमची यादी मिळणे अपेक्षित आहे. एक माईक यादी तयार कर आहे का? हा तयार आहे. तुम्ही जिल्हा, तालुका, शहर कार्यकारिणीची यादी जोडली, तीन तालुका कार्यकारिणी, एक महानगर आणि जिल्हा अमरावती.
जोडलेली आहे. महानगर, जिल्हा, हो.
मुद्दा क्रमांक नऊ, ऑडिटेड जमा खर्च अहवाल.
ऑडिट नाही, ऑडिट झालेलं नाही. पैसा नसल्यामुळं ऑडिट झालेलं नाही आणि ऑडिटचा हा अहवाल निरंक आहे,
बावीस तेवीसचा अहवाल ऑडिटेड नाही,
नाही, उपलब्ध नाही.
उपलब्ध नाही, तुमच्याच कार्यकाळातला ना. बरं, कच्चा जमा खर्च अहवाल
फक्त जमा खर्चाचा अहवाल या ठिकाणी जोडलेला आहे. त्यानंतर हिशोबाचा अहवाल सादर करणार आहोत.
तेवीस चोवीसचा तो नंतर सादर करा, आता नंतर तो वाचा. नंतर अकरावा अकरावा मुद्दा निकाली निघतोय.
नाही नाही,
दोन हजार तेवीसचं बुद्धगया पर्यटन युवा
पन्नास हजार.
सरांनी जो अहवाल या ठिकाणी मांडला वास्तविक त्रुटीचा आहे, तो सभागृहाला मंजूर आहे का? सभागृहाने आवाजी मतदान करायचं आहे. मंजूर करा, शंका असेल तर त्या ठिकाणी मांडा, ते या ठिकाणी स्पष्टीकरण देतील. मंजूर आहे, काही शंका नाही. धन्यवाद सर. त्रुटीचा असला अठ्याहत्तर हजार जमा आणि अठ्ठ्याऐंशी हजार खर्च त्रुटीचा असला तरी तुम्ही तो मंजूर केलाय. मोहोळे सरांची कार्यकारिणी आणि उपस्थितांना फार फार साधुवाद. धन्यवाद.